महाराष्ट्राचा स्वाभिमान जागृत ठेवत एक मराठी बाणा ज्यांनी या भारतामध्ये एक आवाज पुढे नेत खऱ्या अर्थानं निष्ठावानाची एक या देशाला जागृत आणि सज्जन शक्तीला ताकद देण्याचं काम ज्यांनी केलंय असे शिवसेना प्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब, आदरणीय मुलुक मैदान की ज्यांनी अनेकांपुढे आदर्श ठेवला की संघर्षातून एक चांगल्या पद्धतीने प्रेरणा आणि कार्यकर्ते तयार होत आदर्श ठेवला असे आमचे संजयजी राऊत साहेब आणि माझ्यासोबत आलेले पारोळा नगरीचे नगराध्यक्ष करणजी पवार, शिवसेनेचे सर्व उत्तर महाराष्ट्राचे पदाधिकारी, सगळ्यांचा नाम उल्लेख करणं गरजेचं आहे, पण साहेबांचं मार्गदर्शन ऐकायचं आपल्याला. मी आज अनेक जण प्रश्न विचारतायत साहेब की आपण उमेदवारी मिळाली नाही म्हणून नाराज झालात का? तर सर्वप्रथम मी आज स्पष्ट करू इच्छितो की राजकारण करत असताना आमदार खासदार होणं हे जीवनाचं कधीही साध्य नव्हतं. ते साधन म्हणून चांगलं काम करता येईल का, पॉलिसी मेकर म्हणून चांगलं काम करता येईल का हेतूने काम करत होतो. परंतु ज्यावेळेस राजकारणामध्ये काम करत असताना साहेब मला आठवतं, आमदार म्हणून काम करत असताना शासकीय योजनांची जत्रा जी आता चालू आहे तो पॅटर्न चाळीसगावमध्ये खऱ्या अर्थाने आपण घडवला. आणि भाड्याची वाहनं आणून आणि आमिष आणून नाही सर, तर त्यांना पदरामध्ये विना मोबदला कुठलीही चेरीमेरी न करता लाभ देऊन त्या ठिकाणी घडवला. मनरेगातून सगळ्यात जास्त देशातले गाय गोटे देण्याचा पॅटर्न चाळीसगावमधून आपण केला साहेब. पण दुर्दैवाने विकासाची त्या ठिकाणी किंमत नाही, पॉलिसी मेकर म्हणून भूमिका निभावणाऱ्यांची त्या ठिकाणी कुठेही किंमत नाही. आणि चांगली बांधणी करत असताना चाळीसगावमधून साहेब मला लोकसभेची उमेदवारी कुठली इच्छा प्रकट करी नसताना, कुणालाही त्या ठिकाणी मी सांगितलं नसताना मला देण्यात आली. मी कार्यकर्ता आहे ना, त्यानं मला प्रेशर केलं, मी स्वीकारली, कार्यकर्ता म्हणून ती भूमिका स्वीकारली. आणि एकतर विधानसभेची बांधणी करत असताना जी जबाबदारी दिली ती लोकसभा म्हणून काम करायला लागलो. लोकसभेत साहेब मला सांगायला आनंद होईल, देशातल्या प्रथम निवडून आलेल्या 292 खासदारांमध्ये पहिल्या 7 मध्ये सगळ्यात चांगला पार्लमेंटरी परफॉर्मन्स देण्याचं काम मी त्या ठिकाणी केलं. ते माझं कर्तव्य होतं. आणि ग्रामीण महाराष्ट्रामध्ये 4,11,000 मतांनी जळगाव लोकसभेचं सीट, मी युतीचा खासदार आहे, एका भावाने जरी दगा दिला तरी दुसरा भाऊ शिवसेना माझ्यासोबत, याचा मला आनंद आहे.
आणि त्यावेळेस भारतीय जनता पार्टीच्या सोबत शिवसेना पाठीमागे उभी राहिली आणि आज आपण बघतो 4,11,000 त्या ठिकाणी निवडून आलं. पार्लमेंटमध्ये काम करत असताना प्रामाणिकपणे एक जनतेतला आणि सरकारमधला दुवा या नात्याने काम केलं. गट, तट, जात, पात, पक्ष आणि सगळ्यात महत्वाचं मला बदला घेण्यासाठी हे पद नाही मिळालं तर बदल करण्यासाठी हे पद मिळालं या भावनेने काम केलं. पण दुर्दैवाने हे बदल्याचं राजकारण रोज मनाला वेदना आणि त्रागा देणार होतं, रिव्हेंज पॉलिटिक्स. आणि मला आणि तरुणाईला आणि उत्तर महाराष्ट्राला हवंय चेंज पॉलिटिक्स, बदलाचं राजकारण हवंय. आणि या कार्यकर्त्याच्या वेदना लक्षामध्ये घेऊन मी आवाज उठवला, योजना पोहोचवल्या. प्रसंगी काही नेत्यांना काही वेदना झाल्या की तू संघर्ष या पातळीला नको देऊ. जर शेकडो कोटी रुपये पीक विम्याच्या माझ्या शेतकऱ्याला मिळत असतील तर मी का नको संघर्ष करायला? साहेब, मी तिरंगा हातामध्ये घेऊन पक्षाच्या पलीकडे 450 किलोमीटरची गिरणा परिक्रमा, जी नदी आहे आमची गिरणा माता आहे, ती परिक्रमा केली, माता मानून गेली. आणि गाडीत फिरलो तर कार्यकर्त्यावर विश्वास ठेवत नाही राज्यकर्ता, म्हणून पायी केली. 45 डिग्री उन्हामध्ये 450 किलोमीटर पायी फिरलं. मात्र कौतुक नको होतं मला, थाप नको होती मला, पण माझ्या गिरणामाईची ताण भागवता येईल का, मला उत्तर महाराष्ट्राच्या शेतकऱ्याला सिंचनातून क्रांती करता येईल का, तो प्रश्न तर सोडवला नाही, पण त्याची खिल्ली एका प्रकारे उडवली गेली. आणि काम करणारा एक कार्यकर्ता म्हणून मी त्या ठिकाणी प्रामाणिक प्रयत्न केला. आणि लोकसभेच्या नंतर देखील उमेदवारी, खासदार, आमदार हे महत्वाचं नाही, पण ज्या पद्धतीने अवहेलना करण्यात आली, मला मान नको, मला सन्मान नको, मला पद नको, पण ज्या पद्धतीने अवहेलना कार्यकर्त्यांची होते, प्रामाणिक कार्यकर्त्यांची जी घुसमट होते, विकासाच्या ऐवजी विनाशाची, बदल्याच्या ऐवजी म्हणजे बदल करण्याच्या ऐवजी बदल्याची जी भावना रुजवली जाते कार्यकर्त्यांमध्ये, ती मात्र या महाराष्ट्रासाठी अत्यंत घातक आहे. आणि म्हणून आम्ही सगळ्यांनी ठरवलं की आपण या पापाचे वाटेकरू होता कामा नये. आपण या बदल्याच्या भावनेने जे राजकारण रुजवलं जात आहे ते तरुण पिढी पुढे, विशेषतः उत्तर महाराष्ट्राला, या महाराष्ट्राला घातक दिशेकडे नेणार आहे, त्याचा आपण वारकरी होता कामा नये. आणि म्हणून जर मान सन्मान नको, पण किमान आमचा स्वाभिमान जर त्या ठिकाणी जपला जात असेल तर ठीक, पण तोही जपला जात नसेल, बैठकीला न बोलणं आणि अवमान करणं, चुकीच्या बातम्या देणं, अशा अनेक गोष्टी आज इथे बोलणं उचित नाही. पण मी आज आपल्याला विश्वास देतो आणि मी ठरवलं की हा स्वाभिमान गहाण ठेवण्यापेक्षा स्वाभिमानाने साहेब आपल्या सोबत ज्या पद्धतीने आपण स्वाभिमानाची लढाई लढताय त्या लढाईमध्ये एक कार्यकर्ता या नात्यानं सहभागी होण्याचं आम्ही सगळ्यांनी ठरवलंय. आणि म्हणून आज मी आपल्याला विश्वास देतो की आपल्या मार्गदर्शनामध्ये शिवसेनेचा जो स्वाभिमानी बाणा आहे, ज्या मशालीची या क्रांतीतून सर्वसामान्य तरुणाईला, उत्तर महाराष्ट्राला, शेतकऱ्याला, युवा शक्तीला ताकद देण्याची गरज आहे, ती ताकद तुमच्या मार्गदर्शनाखाली शिवसेनेच्या विचाराने आम्ही त्या ठिकाणी नेऊ आणि घडू. उत्तर महाराष्ट्रामध्ये शिवसेना रुजू, मशाल क्रांतीचं प्रतीक म्हणून त्या ठिकाणी नेऊ, हा विश्वास, हे वचन आपल्या सगळ्यांच्या समोर आपल्याला देतो. आणि खरं तर मी पुन्हा सांगतो की मी पदासाठी नाही, खासदार होण्यासाठी नाही, तर एक कार्यकर्ता आहे नात्याने कुठल्याही अटी शर्ती नाही, कुठलीही नाही. साहेबांनी ते सांगितलं की तू त्या ठिकाणी कार्यकर्ता म्हणून काम करतोय, तर मला अभिमान आहे. मला पण आनंद आहे की त्या ठिकाणी आज शिवसेनेने माझ्यासह अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी, लोकप्रतिनिधी, जिल्हा परिषद, पंचायत समिती, मार्केट कमिटी, त्या ठिकाणी अनेक संघटनेचे पदाधिकारी यांच्यासह आम्ही सगळे आज आपल्या मार्गदर्शनाने शिवधनुष्य हातामध्ये घेऊन आपण मशाल त्या ठिकाणी जे महाराष्ट्राचा शिवधनुष्य जो आहे, वाईट प्रवृत्तीला गाडण्याचे जो शिवधनुष्य विचार आहे तो हातामध्ये घेऊन मशाल पेटवून आपण त्या ठिकाणी सगळेजण आपल्या महाराष्ट्रात आज प्रवेश करतोय. मी मनापासून साहेब आपल्याला धन्यवाद देतो. जय महाराष्ट्र.
दोन नाही, तुमच्याशी नंतर परत बोलणार आहे. उन्मेष, तुम्ही, करण, तुम्ही, तुमच्यासोबत आलेले सर्व तुमचे सहकारी यांचं मी आज शिवसेना परिवारात आणि मातोश्रीमध्ये स्वागत करतोय. आणि मला तुमचा खरंच अभिमान आहे. तुमच्या आणि माझ्या भावना सारख्या आहेत. तुम्ही तुमच्या व्यथा जेव्हा बोलत होता तेव्हा मला असं वाटलं की माझ्याच व्यथा तुम्ही बोलतात. तुम्ही जसं भारतीय जनता पक्ष वाढवण्यासाठी अतोनात मेहनत केली, तशीच महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातल्या शिवसैनिकांनी मेहनत केली. वापरा आणि फेकून द्या, काम झालं की फेकून द्या, ही जी काय भाजपाची वृत्ती आहे, तुम्ही धाडस केलं की तुम्ही प्रवाहाच्या विरुद्ध मोठ्या एका पुरात उडी मारले. आणि काळजी करू नका, हा प्रवाह जो आहे तो संपूर्ण जनमताचा आहे. आणि प्रवाह का एकदा फिरला की मोठे मोठे जे काय ओंडके तरंगतात ते ओंडके सुद्धा वाहून जातात, तशी भाजपची अवस्था होणार आहे. एक गोष्ट मला आवर्जून सांगावीशी वाटते की आज तर माझ्याकडे काही नाहीये. जे काही तिकडे गेले त्यांची ओळख खोकेवाले म्हणून झालेली आहे. खोकेबाज, 50 खोके एकदम ओके, सुद्धा जळगावमध्ये गद्दारी झालेली आहे. आणि अशा वेळेला तुम्ही काम करण्याच्या जिद्दीने बदल बदल हवा. सत्ता जिथे असते तिथे लोक जातात, तशी ती लोक गेली, पण तुम्ही सत्ता आणण्यासाठी म्हणून आणि जनतेची सत्ता आणण्यासाठी म्हणून शिवसेनेसोबत आलात. आपलं ध्येय एक आहे, आपला भगवा एक आहे, पण मध्ये जी तुमची काय आमची काय फसगत झाली, त्या फसगत करणाऱ्या लोकांना आता यापुढे निवडून द्यायचं नाही. आणि मला नक्कीच अभिमान आहे, विश्वास आहे की आजपर्यंत हा लोकसभा मतदारसंघ आम्ही भाजपला सोडत आलो. अगदी गेल्या वेळेला तुम्ही होता, आम्हाला काही चिंता नव्हती.
पण आता मात्र पहिला प्रथम शिवछत्रपतींचा अस्सल भगवा हा जळगावमधून लोकसभेवरती जाणार आहे. आणि तशाच तुमच्यासारखे अनेक जण, म्हणजे केवळ तुम्ही सगळेजण येत आहेत, मला सगळ्यांची नावं आता पटकन लक्षात पण नाहीत, पण करण तुम्ही आहात, तुम्ही सगळेच, आता ललिताताई पण मागे आलेल्याच आहेत आपल्याकडे, असे अनेक लोक जे आहेत साधी साधी आणि तुमच्यासारखी ज्यांचा वापर करून आज भाजपने फेकलाय, अशी लोक आज आपल्याला येऊन मिळत आहेत. आणि हा जो एक प्रचंड रेटा महाराष्ट्र, नेहमी आपण असं म्हणतो ना, महाराष्ट्र देशाला दिशा दाखवतो, ती दिशा आज तुम्ही दाखवलेली आहे. याच्या विरुद्ध कोणतरी एक आहे, आवाज उठवणार कोणतरी आहे, सगळे चिणीचूप शेपट्या घालणारे नाही आहेत, हे तुम्ही दाखवलं, याच्याबद्दल तुम्हाला तुमचं मी अभिनंदन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय शिवाजी. शिवसेनेचा जय.
जय शिवाजी. हॅलो. हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं. बहुजन परिपालक छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
हॅलो.
जळगाव शहराजवळील शिरसुर्ली रोडवरील झुलेलाल वॉटर पार्कमध्ये होळी सण मोठ्या उत्साहात साजरा केला. यंदाचा होळी.